स्वागत आहे हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी कॉमेडी जोक सांगणार आहे. चिंटू, काकू थोडी साखर मागितली आहे आईनी. काकू, अजून काय म्हणत होती आई? चिंटू, त्या टवळीने नाही दिली तर त्या समोरच्या जाडीकडून आण. इंग्रजी माध्यमात पदवीधर झालेल्या सुनेने सासूला विचारलं, तडफड म्हणजे नेमकं काय असतं? सासू शांतपणे उठली आणि वायफायचा स्विच बंद केला आणि म्हणाली, घे अनुभव. मुलगी, तुला माहितीये का, तू माझ्या डोळ्याचा तारा आहेस. मुलगा, वा किती सुंदर बोललीस. मुलगी, पण प्रॉब्लेम आहे. मुलगा, कोणता? मुलगी, माझ्या डोळ्यात पॉवर आहे म्हणून तू धुसर दिसतोस.
有人，
teacher, बंड्या तू वर्गात सारखा मुलींशी गप्पा का मारत असतोस? बंड्या, बाई मी गरीब घरचा आहे, मला व्हॉट्सअप परवडत नाही. मोबाईलच्या स्क्रीनवर नेहमी तुमच्या बायकोचा फोटो ठेवा, कारण जेव्हा तुम्ही प्रॉब्लेममध्ये असाल तेव्हा तिचा फोटो पहा आणि मनातल्या मनात बोला, जर मी हिला हँडल करू शकतो तर जगातल्या सगळ्या प्रॉब्लेम्सला हँडल करू शकतो.
有人，
मुलगी, बघ ना माझ्या डोक्यात खूप टेन्शन आहे. मुलगा, अरे मग गप्प बस, डोक्यात टेन्शन कशाला ठेवतेस? मुलगी, म्हणजे? मुलगा, माझ्याकडे दे, माझ्या डोक्यात अर्ध डोकं रिकामं आहे, आरामात बसेल. 1990मध्ये मुली घाबरायच्या की लग्नानंतर सासू कशी मिळेल. 2010 नंतर सासू घाबरायची की सून कशी मिळेल. आत्ता 2020 नंतर मुलगाच घाबरायला लागला, बायको कशी मिळेल. नातेवाईक एवढे पण वाईट नसतात जेवढे ते स्टार प्लसवर दाखवतात, आणि शेजारी एवढे पण चांगले नसतात जेवढं तारक मेहता उलटा चष्मावर दाखवतात. जोशी, माझी बायको फार रागीट आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडत असते. कुलकर्णी, माझी बायको पण फार रागीट होती, पण आता शांत झाली. जोशी, कसे काय, काय केलं तू? कुलकर्णी, काही नाही, मी एकदा म्हटलं म्हातारपण आलं की अशी चिडचिड करतातच बायका, तेव्हापासून ती रागवायचं विसरूनच गेली.
<laughs> No, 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 no.
टीचर, आपको किताब, copy, cover, bat, bottle, tiffin, uniform, जूते सब कुछ स्कूल से लेने पड़ेंगी. पिता, और एज्युकेशन? टीचर, ट्यूशन से. या वाक्याने मी पुरता गोंधळून गेलोय. बायका नेहमी म्हणतात की पुरुष मूर्ख आहेत, पण बायका हे देखील म्हणतात की आम्ही पुरुषापेक्षा काही कमी नाही. लग्नानंतर बायकोला घेऊन निघताना सासरे सांगतात, जावई सांभाळा. त्यात स्वतःला हा शब्द सायलेंट असतो. नवरा, देवाने तुला दोन डोळे दिले आहेत ना, तरी तुला तांदुळातले खडे काढता येत नाहीत. बायको, मला दोन डोळे दिले आहेत, तसेच तुम्हाला पण 32 दात दिले आहेत ना, मग तुम्हाला दोन चार खडे चावता येत नाहीत? लग्नाअगोदर साडी नेसायची इच्छा असते आणि लग्नानंतर सर्वात घालायची इच्छा होते. अजब गजब नखरे आहेत या मुलींचे. उलटं वागायची सवयच असते मुलींना. एक माणूस खड्डे बनवत होता. मागून दुसरा बुजवत बुजवत येत होता. एकाने असाच प्रश्न विचारला, तुम्ही काय करताय? तर ते म्हणाले, हा सरकारी वृक्षारोपणाचा उपक्रम आहे. मला खड्डे बनवण्याचे काम आणि याला बुजवण्याचे काम दिलेले आहे. मध्ये झाड लावणारा आज रजेवर आहे. आम्ही आमचे काम करत आहोत.
<laughs> No, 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 no.
दोन बायकांना 20 वर्षाची शिक्षा भेटली. 20 वर्ष जेलमध्ये एकाच रूममध्ये राहून जेलमधून सुटल्यावर त्या बोलल्या, चल ताई, राहिलेलं बोलणं फोनवर बोलू. मित्र एक, अरे काल रात्री माझ्या बायकोशी भांडण झालं. मित्र दुसरा, मग काय झालं? मित्र पहिला, तिने मला सांगितलं उद्या माझ्याशी बोलू नकोस. मित्र दुसरा, मग तू काय केलंस? मित्र पहिला, अरे वा, 2 दिवस माझं घर हॉटेलसारखं झालं, शांत, फ्री आणि जेवण तयार. मित्र दुसरा, मग पुन्हा भांडण झालं का? तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.